तळेगाव दाभाडे नगरपरिषदेचे मुख्याधिकारी NK. पाटील यांनी आपल्या लाल रंगाच्या स्कॉर्पिओने हायगाई व निष्काळजीपणाने मानवी जीवनाला धोका होईल अशा स्थितीत भरधाव वेगाने गाडी चालवून रस्त्याच्या कडेला उभी असलेल्या सिद्धाराम इरप्पा लोणीकर यांच्या पोलो वोल्सवॅगन गाडीला मागून धडक देऊन नुकसान केले आहे. तसेच पोलो वोल्सवॅगन गाडीच्या समोर उभ्या असलेल्या ब्रिजा गाडीचे देखील नुकसान केले आहे. ही घटना दिनांक 1 जून 2024 रोजी दुपारी 2:40च्या सुमारास तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनच्या हद्दीत स्टेशन चौक ते जिजामाता चौक रोडवर काका हलवाई दुकानाच्या जवळ तळेगाव दाभाडे येथे घडली. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनमध्ये नगरपरिषदेचे मुख्याधिकारी NK. पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 309/2024, भारतीय दंड संहिता कलम 279, 336, 427 सह मोटारवाहतूककायदा कलम 184, 185, 134 ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. NK. पाटील यांना वैद्यकीय तपासणीसाठी सरकारी हॉस्पिटल येथे पाठवण्यात आलेले आहे. तळेगावदाभाडे नगरपरिषदेचे ते मुख्य अधिकारी आहेत. गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.